सपकाळ म्हणाले की मित्र पक्षांसोबत आम्ही आघाडी करणार नाही कुठेही राज्यामध्ये. स्थानिक स्तरावर नेत्यांना अधिकार दिलेला आहे, ते जो निर्णय घेईल त्याला प्रदेश काँग्रेस कमिटीची त्याला हे असेल.
असं आहे की साहजिकच आहे, त्यांनी जे बोललं बरोबर आहे, कारण की असे जे निर्णय होतात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये, जे काही आमच्या सहकारी पक्ष आहेत त्या पक्षाच्या बरोबर स्थानिक स्तरावर, जिल्ह्याच्या स्तरावर शेतकरी आज अतिशय अडचणीत आहे. आता ठीक आहे, राज्य शासनाने सर्वेचे आदेश दिले आहेत, सर्वे लवकरात लवकर व्हायला पाहिजे, शेतकऱ्यांना मदत व्हायला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला सुद्धा जाऊन आलेत, मला वाटते 15 दिवस झाले असतील त्याला. केंद्र शासन आहे माझे, तुम्हाला काही अलग नाव सांगायची आवश्यकता आहे का?
राजकीय नेत्यांनी दबाव टाकला की स्वतः अधीक्षकांनी दबाव टाकला?
राजकीय नेते आणि राजकीय नेत्यांनी सुद्धा टाकला आणि अधीक्षकांनी सुद्धा राजकीय नेत्याच्या दबावापोटी त्यांनी सुद्धा टाकला.
कधी खुलासा करणार त्या राजकीय नेत्यांच्या नावावर?
लवकरात लवकर त्याचं रेकॉर्डिंग मिळते मला, त्याचं रेकॉर्डिंग मिळते लवकरात लवकर.
तर काय
ते रेकॉर्डिंग मिळाली की त्यांचं सुद्धा नाव मी सांगेल.
चर्चेला असं पण विधान होतं.
लवकरात लवकर रिपोर्ट तुम्ही पाहिला ना, नंबर 3 शेवटल्या पानावर क्लिअर कट म्हटलं ना, शेवटल्या पानावर एकदम 3 गोष्टी त्याच्यामध्ये नमूद केल्या महत्वाच्या. त्याच्यामध्ये म्हटलं आहे की 3 गोष्टी त्यामध्ये नमूद केल्या आहेत महत्वाच्या. पहिली गोष्ट की मी ज्या बाजूला बसलो होतो त्या बाजूचा काच तो दगड मारल्यामुळे फुटला आणि त्याच्या काचामुळे माझ्या कपाळावर जखम झाली. आणि ही घटना एका माणसाने नाही केली, 2 माणसांनी ही घटना केलेली आहे. एकाने पुढच्या काचावर दगड मारला, एकाने माझी मी बसलो त्या बाजूच्या काचावर दगड मारला. आणि या रिपोर्टमध्ये ही माझ्यावर जो हल्ला झाला असा हल्ला झालाच नाही, ही घटना खोटी आहे, जे दाखवण्याचा पोलिसांनी राजकीय दबावाखाली प्रयत्न केला याचा कुठेही उल्लेख या फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये नाही आहे. धन्यवाद. हा घायवळ हा काही भारतीय जनता पार्टीच्या जे नेते आहेत कोल्हापूर आणि तुमचे चंद्रकांतदादा पाटील आहे, आता त्यांच्याच पक्षाचे लोक आरोप करून आले. ते चंद्रकांत दादांच्या सहकार्यामुळे तो परदेशात पळून गेला. अशा तिथले जे माजी आमदार आहे पुण्याचे रवींद्र धंगेकर यांनी सुद्धा तसा आरोप केला आहे. त्याच्यामुळे इतका मोठा गुंड जर राजकीय मदतीशिवाय बाहेर परदेशात पळून जाऊ शकत नाही, त्याला पासपोर्ट कसा मिळतो? त्यामुळे जे राज्य शासनाचे मंत्री आहेत कोल्हापूरचे दादा, त्यांनी त्याला मदत केल्यामुळे तो घायवळ पळून गेला परदेशात, अशा पद्धतीचा आरोप होत आहे. त्या बाबतीत त्यांनी खुलासा केला पाहिजे आणि राज्य शासनाने सुद्धा याची संपूर्ण चौकशी केली पाहिजे की कोणाच्या मदतीमुळे घायवळ सारखा गुंड हा पासपोर्ट मिळवतो आणि पासपोर्ट मिळून तो परदेशात पळून जातो, याच्या मागे कोणाचा हात आहे, कोणी त्याला मदत केली, या गोष्टी सुद्धा जनतेसमोर यायला पाहिजे.
काल हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांना घेऊन आम्ही
असं आहे की मोठ्या प्रमाणात आपण ग्रामीण भागामध्ये जे गरीब खालचे जे आमचे लोक आहेत त्यांना दिवाळीच्या वेळेस किंवा दसऱ्याच्या वेळेस आपण गेल्या अनेक वर्षापासून सवलतीच्या दरामध्ये आनंदाचा शिरा देतो, जेणेकरून त्यांना एक त्या पद्धतीने एक चांगली मदत होऊ शकते. पण अतिशय दुःखाची गोष्ट आहे की आनंदाचा शिरा जो या सर्व आमच्या Maharashtra मध्ये सर्व कार्ड धारकांना, BPL धारकांना मिळणार होता, तो देणार नाही. त्या बाबतीत राज्य शासनाने फेरविचार करायला पाहिजे. चला.